ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होत त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकल चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला तुमच्याकडे का पण काही पली असेल पट्ट्यानी काय मारतोय म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण तयार नको कशाला मुख्या प्राण्याला मारतो मरुज मु, मु, मारलं त्याला त्याला लाथा काय मारत होते फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोकल्या मारत चाललं होतं मी पोलिसांना सांगितलं उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं मी असला अजिबात थपून घेणार नाही त्यांच्यावर केसेस त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढे मोका पण लावील मोका मको का त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं आहे तर मेहरबानी करा कुणी कायदा हातात घेऊ नका कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्या कडून तक्रार करा आमचा विनयभंग केला जे काही केलं असेल ते पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढताय ठोकून काढताय हे होता कामा नये तुमची मुलं बिलं काय करतायत मुली काय करतायत कुठे चुका होत आहेत का हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे ती पालकांनी पार पाडावी भावंडांनी पार पाडावी नातेवाईकांनी पार पाडावी ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत दादा दा <laughs> ते चुकलं एकदा पोटात घ्या पोटात यार पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात सांगणाऱ्याला पण लाज लज्ज शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं त्याला काय शिक्षा कठोर का झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत करत नाही म्हणून आता जे काही वनवे आहेत जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय पार्किंगला केलंय आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली किती गाडी क्रेंज उचलायची जप्त जप्तच आत्ताच चालू कलेक्टरला आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं आत्ता पण मग अशी येताना रिमांडून पलीकड गाळणार आहे तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत असं नाही चालणार ना। सगळ्यांना सा नियम सारखा ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी